Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
सुंदरबाग येथील माळी ब्रदर्स यांच्या दावणगिरी लोणी डोसा सेंटरचे 20व्या वर्षात पदार्पण. Ichalkaranji सुंदरबाग येथील माळी ब्रदर्स यांच्या प्रसिद्ध दावणगिरी लोणी डोसा सेंटरने आज गुरुवार 17 एप्रिल 2025 रोजी आपल्या यशस्वी प्रवासाची 20 वर्ष पूर्ण केली आहेत. सन 2005मध्ये बाबू माळी यांनी अत्यंत साध्या स्वरूपात गाड्यावरून सुरू केलेल्या या लोणी डोसा सेंटरने आजपर्यंत हजारो ग्राहकांची मने जिंकली आहेत. बाबू माळी यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी श्रीमती माधवी माळी आणि त्यांचे चिरंजीव मयुरेश्वर माळी हा व्यंकटेश्वरा महाविद्यालयामध्ये BBA third इयरचे शिक्षण घेत यांनी हे सेंटर अत्यंत नेटकेपणाने आणि निष्ठेने चालवले आहे. या 20व्या वर्धापन दिनानिमित्त खाऊगल्ली सुंदरबाग फेरीवाला संघटनेचे अध्यक्ष दीपक खटावकर यांनी श्रीमती माधवी माळी व मयुरेश्वर माळी यांचा बुके देऊन सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी आनंद हजारे, किशोर कलाल, अभिषेक लाके, रोहित माळुंगे आदी मान्यवर उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.